इचलकरंजी परिसरात सलग 2 दिवस झालेल्या वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं पडली. दरम्यान पावसामुळे निसरड्या झालेल्या मुख्य मार्गावरून दुचाकी घसरून एक कापड व्यापारी गंभीर जखमी झालाय. नवनीत बागडी असं त्याचं नाव आहे.
उन्हाळा सुरू झाल्यापासून वळवाचा पाऊस झाला नसल्यानं नागरिक उष्म्यानं हैराण झाले आहेत. दरम्यान इचलकरंजी आणि परिसरात गेले 2 दिवस वादळी वारे, विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसानं हजेरी लावली. त्यामुळं हवेत काही प्रमाणात गारवा निर्माण झालाय. तर शुक्रवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळं आठवडा बाजारात ग्राहक आणि विक्रेत्यांची तारांबळ उडाली होती. पावसामुळं अनेक ठिकाणच्या झाडांच्या फांद्या तुटल्या, तर लायन्स ब्लड बँक परिसरात झाड तुटून चारचाकी वाहनावर पडल्यानं नुकसान झालं. काही काळ वीज पुरवठाही खंडित झाला होता. शिवतीर्थ ते भाग्यरेखा चित्रमंदिरादरम्यान मुख्य मार्गावरून महेश नगरकडे वळणाऱ्या ठिकाणी पावसामुळे रस्ता निसरडा झाला होता. या ठिकाणी दुचाकीस्वार कापड व्यापारी नवनीत बागडी यांची गाडी घसरून ते रस्त्यावर कोसळले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं नागरिकांनी त्यांना तातडीनं IGM रुग्णालयात दाखल केलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय.